पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना दिलासा देत सौर पॅनल बसवण्यासाठी पंतप्रधान सूर्योदय योजना ही जाहीर केली आहे. पंतप्रधान सूर्योदय योजना म्हणजे Solar panel याद्वारे जनतेची अठरा हजार कोटी रुपयांची बचत होणार आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणात नोकऱ्या देखील उपलब्ध होणार आहेत. त्याचबद्दल आज आपण माहिती बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौर ऊर्जा निर्मितीसाठी अलीकडेच घोषणा केलेल्या प्रधानमंत्री सूर्योदय योजनेसाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. या योजनेमुळे देशभरातील एक कोटी कुटुंबांना दरमहा मोफत तीनशे युनिटपर्यंत वीज मिळू शकेल. तसेच वर्षाला अठरा हजार रुपयापर्यंतची बचत होऊ शकेल. अयोध्येमधील राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे बावीस जानेवारीला दिल्लीला परतल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी हा निर्णय घेतल्याची माहिती आहे. या योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबाच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवली जाण्याचा प्रस्ताव आहे. सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना योजनेबद्दल माहिती देताना सांगितले की, ही यंत्रणा बसवणाऱ्या घरांना दरवर्षी पंधरा ते अठरा हजार रुपयांची बचत करता येईल. तसेच अतिरिक्त ऊर्जेची वितरण कंपन्यांना विक्री करण्याचीही तरतूद आहे. सौर ऊर्जेमुळे विद्युत वाहने चार्ज करणे, मोठ्या प्रमाणात नवोद्यमींना संधी आणि निर्मिती, मांडणी व देखरेख यामध्ये तांत्रिक कौशल्य असलेल्या युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, असे इतरही फायदे सीतारामन यांनी सांगितले आहे. भारताने दोन हजार तीसपर्यंत अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून पाचशे गिगावॅट ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवले आहे. तसेच दोन हजार सत्तरपर्यंत शून्य कार्बन उत्सर्जनाशी आपण बांधील असल्याचे सीतारामन यांनी सांगितले आहे. हा सौर ऊर्जेचा प्रकल्प देशासाठी एक नवीन अध्याय असल्याचे पंतप्रधान मोदींनी भावना व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.